गेलं काही दिवस झालं, मी घरामध्ये नुसत्या येड्या पगीगत फिरती बरं का. बेडरूममधून किचन, किचनमधून हॉल आणि हॉलमधून बेडरूम. तर माझा एका गोष्टीवरती शोध चाललाय, त्यामुळं मी खूप डिप्रेस आहे. ते काय, चला तुम्हाला पण सांगते. कोरियन ग्लास स्किन सर्वांनाच हवी आहे आणि मला पण. म्हणूनच मी फेसेस कॅनडाची स्ट्रोब क्रीम आणि फाउंडेशन मागवलं. पहिल्यांदा तुम्हाला पूर्ण फेसवरती स्ट्रोब क्रीम अप्लाय करायचे आहे. स्ट्रोब क्रीम मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीनचं काम करते. आता हे यूज करताना स्ट्रोब क्रीम आणि फाउंडेशन दोन्ही एकत्र मिक्स करायचं आहे. प्रॉपरली ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं and then apply on your face properly. या एका स्ट्रोब क्रीमचे मल्टिपल युजेस आहेत, जसं की ही मॉइश्चरायझरचं काम करते, त्याचसोबत सनस्क्रीनचं आणि मोस्ट इम्पॉर्टंट म्हणजे हे हायलायटर म्हणून सुद्धा तुम्ही यूज करू शकताय. Oh my God, you can see the result. Highlighter किती चमकत आहे. And yes, I am ready to go. आणि तुम्ही इकडे बघू शकताय, एकदम प्रॉपरली माझा मेकअप झालेला आहे, एकदम नॅचरल. जर तुम्हाला पण या दोन्ही प्रोडक्टची लिंक हवी असेल तर कॉमेंट्स फॉर लिंक.